फुटपाथ हरवलाय हे दृश्य पाहून तुम्हालाही असंच वाटलं असेल हे नक्की, कारण जो फुटपाथ खरं तर नागरिकांच्या येण्या जाण्यासाठी असायला हवा त्या जागी इथं फेरीवाल्यांचं साम्राज्य पाहायला मिळतंय. ही परिस्थिती आहे मुंबई सेंट्रल बस आगार ते रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्याची. डॉक्टर के ए हमीद चौकापर्यंत जाणाऱ्या रस्त्याच्या संपूर्ण पदपथावर खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आणि इतर छोटे मोठे ठेलेच सर्वत्र दिसतात. आता नागरिकांनी नेमकं चालायचं कुठून असा प्रश्न पडावा अशीच परिस्थिती आहे. बरं, याच फुटपाथ लगत हे बेस्टचे बस स्टॉप देखील आहेत, पण त्या स्टॉपलाही टायर्सचा विळखा आहे. आजूबाजूला असलेल्या झाडांना देखील फेरीवाल्यांनी सामान लटकवून ठेवलंय. विजेच्या वायर्स देखील अशाच उघड्यावर आहेत. जागा असूनही प्रवासी बसू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे, कारण हा स्टॉपच फेरीवाल्यांनी जणू विकत घेतलाय. आता हे फुटपाथवरचं थाटलेलं हॉटेल पहा, त्यांना कुणाची भीती असं वाटतं का? फुटपाथवरच टेबल खुर्च्या टाकून बिनदिक्कतपणे हॉटेल सुरू आहे. आता नागरिकांनी चालायचं कुठून हे त्यांचं त्यांनी ठरवावं, कारण फुटपाथ चालण्यासाठी थोडेच असतात, त्यासाठी रस्ते आहेत ना, चाला रस्त्यावरून. अपघात घडला तर चिंता कुणाला आहे? ही झाली दुपारची परिस्थिती. आता संध्याकाळची परिस्थिती पहा. मुंबईत कामाला येणाऱ्या चाकरमान्यांना याच गर्दीतून फुटपाथ शोधत रेल्वे स्थानकापर्यंत पोहोचावं लागतंय. आता हे स्टॉलचे अडथळे दूर झाले आणि फुटपाथ मोकळा झाला तर मुंबईकर भरून पावतील. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, mumbai central.